यशोदे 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 सांग तुझ्या कानाला, यशोदे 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 सांग तुझ्या कानाला, हरी बुडाला ना तुझा कान्हा बुडाला ना, अग हरी बुडाला ना तुझा कान्हा बुडाला ना. यशोदे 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 सांग तुझ्या कानाला, यशोदे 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 सांग तुझ्या कानाला, तुझा हरी बुडाला ना तुझा कान्हा बुडाला ना. खेळत होता तो विटीने दांडू, खेळत होता तो विटीने दांडू, त्याची विटी उडाली ना, त्याची विटी उडाली ना. यशोदे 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 सांग तुझ्या कानाला, तुझा हरी बुडाला ना तुझा कान्हा बुडाला ना. खेळत होता तो लगोर चेंडू, खेळत होता तो लगोर चेंडू, त्याचा चेंडू उडाला ना तुझा हरी बुडाला ना तुझा कान्हा बुडाला ना. यशोदे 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 सांग तुझ्या कानाला, तुझा हरी बुडाला ना तुझा कान्हा बुडाला ना. एका जनार्दनी कृष्ण बुडाला, तुझा हरी बुडाला ना माझा कृष्ण बुडाला ना. एका जनार्दनी कृष्ण बुडाला ना तुझा हरी बुडाला ना माझा कृष्ण बुडाला ना. यशोदे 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 सांग तुझ्या कानाला, तज तुझा हरी बुडाला ना तुझा कान्हा बुडाला ना.